नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता काव्याच्या मागोमाग रम्या पण येते. विक्रमने तिला सांगितलेलं असतं जरा काव्याची काळजी घे, तेव्हा मात्र त्या गोष्टीचा फायदा घेऊन रम्या मात्र तिथं काय घडलं आहे हे काव्याकडनं काढून घेण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते नक्की तिथं काय झालं, म्हणजे तुमचं कोणाचं भांडण झालं का? आणि प्रत्येकाचं भांडण बोलत असताना ती असं बोलते की तुझं आणि जीवाचं तर भांडण नाही झालं ना? त्यावरनं मात्र आता इकडे काव्या तिच्याकडे आश्चर्याने बघते आणि जीवाचं आणि तिचं झालेलं भांडण तिला आठवतं. पुढे मात्र आता ती म्हणते म्हणजे नक्की काय झालं, तुम्ही तिथे अजून काय केलं, काही गेम वगैरे खेळलात का, कुठली गेम खेळलात का, अजून काय मजा केली का, मला सांगा. तर तेव्हा मात्र आता काव्याला सगळा घडलेला प्रकार पुन्हा आठवतो आणि जेव्हा गेम असं म्हटल्यावर लगेचच काव्या तिला उत्तर देते, या गेममुळे तर सगळं झालं आहे, हा खेळ खेळला नसताना तर काहीच झालं नसतं. तर आता मात्र रम्याला कळतं की आपण जे बोलतो आहे ते अगदी बरोबर बोलतो आहे. पुढे लगेच ती म्हणते कसला गेम, काय खेळलात मग तुम्ही? तेव्हा मात्र आता काव्या सांगते ट्रूथ आणि डेअर. तेव्हा मात्र ती म्हणते हो का, मग कोण खरं बोललं किंवा कोणाला काय डेअर दिलं होतं का, कसलं डेअर दिलं होतं, असं म्हणत आता ती अनेक प्रश्न काव्याला विचारते आणि काव्याला मात्र घडलेला सगळा प्रकार आठवतो. त्यानंतर आता काव्याला खूप त्रास होतो आणि ती जोरजोरात आरडाओरडा करू लागते की खरंच हे सगळं माझ्यामुळं झालं आहे, का सांगितलं मी हा गेम सगळ्यांना खेळायला, सगळं माझ्यामुळंच घडलं आहे असं म्हणून ती खूप पॅनिक होते आणि खूप आरडाओरडा करू लागते. त्यामुळे आता रम्याच्या लक्षात येतं की नक्कीच तिथं काहीतरी मोठं घडलेलं आहे आणि घरच्यांपासून हे लपवलं जात आहे, म्हणून आता या गोष्टीचा फायदा घेऊन ती अजून प्रश्न काव्याला विचारू लागते. इकडे काव्या मात्र तिच्या बोलण्यामध्ये येऊन तिला प्रत्येक प्रश्नांची उत्तरं देते आणि त्यामुळे तिला मात्र खूप त्रास होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की काव्या मात्र आता स्वतःच्या हातावर छडीचे फटके देते आणि म्हणत असते की माझ्यामुळे आज जीवाने स्वतःला जाळून घेतलं आहे, हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. ती स्वतःला शिक्षा देते, तर दुसरीकडे जीवाने सुद्धा आता प्रेमाची शिक्षा त्याने स्वतःला दिलेली असते आणि स्वतःचं टॅटू जाळून घेतलेला असतो. इकडे मात्र नंदिनी खूप प्रयत्न करून आता पुन्हा एकदा रूममध्ये जाण्याचा प्रयत्न करते, तर मानिनी मात्र पुन्हा तिला रूमच्या बाहेर काढते. तू यायचं नाही या रूममध्ये, पाऊलही ठेवायचं नाही, तुला सांगितलेलं लक्षात राहत नाही का, असं मात्र तिला जोरातच ओरडते आणि पुन्हा एकदा दरवाजा बंद करून तिथून निघून जाते. इकडे मात्र नंदिनी दरवाजाच्या बाहेर रडतच असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता काव्या झोपी जाते, तेवढ्यात तिथे पार्थ येतो. तिच्या हातावरची जखम बघून तिची तब्येत पण बरी आहे की नाही तो बघतो आणि त्यानंतर मात्र तिच्या हातांना औषधं वगैरे तो लावतो. तिच्या हातावरची जखम त्याला दिसते, त्यामुळे आता त्याला फार वाईट वाटू लागतं. त्यानंतर ती झोपलेली असते म्हणून आता तो तिची काळजी सुद्धा घेऊ लागतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.